Kolhapuraतील गंगावेशमधील ऋणमुक्तेश्वर भाजी मंडई ताज्या भाजीसाठी प्रसिद्ध आहे. पण मुळात ही मंडई रस्त्यावरच भरते, त्यासाठी स्वतंत्र जागा नाही, त्यामुळं 12 महिने या मंडईत अक्षरशः दाटीवाटी असते. पावसाळ्यात तर प्रचंड दलदल, घाण यामुळं या मंडईतून चालणं सुद्धा अवघड होतंय. त्यातच मोकाट जनावरं, वडाप, कोंडाळे, शौचालयं, अतिक्रमणं याचा मंडईला विळखा पडलाय. महापालिकेच्या यंत्रणेनं ऋणमुक्तेश्वर मंडईच्या सफाईकडे लक्ष द्यावं आणि ही मंडई अतिक्रमणमुक्त होण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं आहे.
मंडई भाजीची की समस्यांची? कचरा आणि घाणीचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची वानवा किंवा दुरावस्था, कुठे छत नाही तर कुठे शिस्त नाही. ग्राहक आणि विक्रेते यांची व्यथा आणि महापालिका प्रशासनाची अनास्था यावर B Newsची विशेष वृत्तमालिका मंडई भाजीची की समस्यांची.
Kolhapur शहरातील गंगावेश परिसरातील ऋणमुक्तेश्वर मंडई तशी जुनी आहे. आजूबाजूच्या ग्रामीण भागातील सुमारे 500 ते 600 विक्रेते आपापली शेती उत्पादनं घेऊन ऋणमुक्तेश्वर मंडईत येतात. रोज ताजी भाजी मिळत असल्यानं या मंडईत 12 महिने प्रचंड गर्दी असते. बजाब माजगावकर तालीमपासून मंडई भरायला सुरुवात होते. यंगस्टार स्पोर्ट्स, शाहू उद्यान चौक, ऋणमुक्तेश्वर तालीम आणि डोरले कॉर्नर परिसर अशी या मंडईची व्याप्ती आहे. शहराच्या गावठाण भागात असलेली ही मंडई आता मात्र समस्यांनी व्यापली आहे. रोज सकाळी 7 वाजल्यापासून ही मंडई सुरू होते. तशी ही महापालिकेची अधिकृत मंडई नाही, रस्त्यावरच विक्रेते बसलेले असतात. पण मुळात या मंडईतील रस्ते प्रचंड खराब आहेत. सध्याच्या पावसाळ्याच्या दिवसात तर ऋणमुक्तेश्वर मंडई म्हणजे चिखल आणि दलदल यांचं आगार बनली आहे. गंगावेशच्या बाजूला काही फळविक्रेत्यांनी ढकलगाडे लावून अतिक्रमण केली आहेत. शिवाय तिथंच काही दूध विक्रेते म्हैस पिळत असतात. अशातच शिंगणापूर आणि हनुमंतवाडीकडे जाणाऱ्या रिक्षा थांब्याचा देखील अडथळा होतो. या चौकात दुचाकीचं वाटेल तसं पार्किंग केलेलं असतं, त्यामुळं रोजची वाहतूक कोंडी ही ठरलेली आहे. काही विक्रेते रस्त्यावरच पाला टाकून त्यावर भाजी मांडतात. शिवाय भाजी विकून झाल्यानंतर हा पाला आणि अन्य कचरा पडून राहतो. मंडईतील स्वच्छतागृहाची कधीच व्यवस्थित स्वच्छता होत नाही, तर मोकाट जनावरांचा या मंडईला मोठा उपद्रव आहे. थेट भाजीपाल्यात तोंड घालणं, अचानक पळणारी जनावरं यामुळं विक्रेते आणि ग्राहकही वैतागलेत. उद्यानाच्या भिंतीजवळ अस्ताव्यस्त कचरा पडलेला असतो, त्याचा ग्राहक आणि भाजी विक्रेत्यांना त्रास होतो. या मंडईत काही दलालांचं आणि विक्रेत्यांचं अतिक्रमण आहे, त्यांच्यामुळं मंडईत अडथळे निर्माण झालेत. काही ठिकाणी अगदी गटारीच्या कडेलाच अस्वच्छ जागेत भाजीपाला विक्री होते. महापालिकेनं अपंगांसाठी दिलेल्या केबिन्समध्ये सुद्धा अतिक्रमण झालंय.
सगळ्यात गंभीर बाब म्हणजे ऋणमुक्तेश्वर मंडई चक्क नागरी वसाहतीमध्ये भरते, त्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त आहेत. ही मंडई स्थलांतरित करावी किंवा किमान दुपारी 3 नंतर मंडई बंद राहावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. पण त्याला महापालिका किंवा भाजी विक्रेत्यांकडून प्रतिसाद मिळत नाही. इथल्या रहिवाशांनी अनेकदा या मंडईमुळे होणाऱ्या त्रासाबद्दल गाऱ्हाणी घातली आहेत. अगदी एखादी रुग्णवाहिका देखील या मंडईतून जाऊ शकत नाही अशा पद्धतीनं विक्रेत्यांनी रस्ता व्यापलेला असतो. त्यामुळं स्थानिक रहिवाशांकडून या मंडईला विरोध आहे. महापालिकेकडून भाजी विक्रेत्यांकडून रमा फी आकारली जाते, पण त्या बदल्यात महापालिका या मंडईसाठी काहीही करत नाही. एकूणच ऋणमुक्तेश्वर भाजी मंडईला स्थानिकांचा विरोध आणि महापालिकेचं दुर्लक्ष याचं ग्रहण लागलंय.